तुम्ही तुमच्या घरात आता किती सत्तर जण आहेत ना? प्रत्येक सत्याहत्तर.
सत्याहत्तर.
प्रत्येकाच्या आईकडून एक जुनी साडी घेऊन यायची. जी वापरत नाही ती हा. कारण घरी भरपूर साड्या असतात. हम्म? तर जी साडी वापरत नाही आपल्याकडे आईला सांगायचं आई तू कोणती साडी बाजूला ठेवली? ही वापरत नाही तू आवडत नाही तुला अशी बाजूला आहे का?
विचारून आणा हा.
विचारून बर का.
नवी नका नवी आणा.
हा? नवीनही आणायची जुनी आपल्याला करायची.
जुनी टाकून दिलेली.
टाकाऊपासून टिकाऊ करायची. हा? मम्मीला सांगायचं मला तुमची पिशव्या बनवायच्या आजचे किती संकल्प झाले? तीन झाले ना.
तीन झाले.
काय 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 बरं
कोण कोण सांगतं
कोण
तुम्ही रिपीट
बरं?
कोणते?
हा बोल बोल.
श्रीराज सांग.
अजून एक संकल्प उरलाय कोणता राहिलाय?
प्लास्टिकचा वापर करायचा
हा.
त्याला सांग.
पिशवीचा वापर पिशवीचा वापर करायचा
कापडी.
कोणत्या पिशवीचा वापर करायचा?
प्लास्टिक.
प्लास्टिकचा
नाही तो नाही करायचा.
हा बरोबर बरोबर बरोबर.
करायचा असं म्हणतोय.
प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करायचा.
करायचं म्हणतोय. प्लास्टिक प्लास्टिकचा पिशवीचा वापर करायचा नाही कापडी पिशवीचा वापर करायचा. काय?
कापडी पिशवी.
सांगा बरं आता सर्वांनी मिळून जोरात सांगा. तीन संकल्प. पहिला सांगा.
आणि जगवा
झाडे लावा झाडे जगवा. बरोबर.
एक झाड लावायचं आहे आणि ते दत्तक घ्यायचंय आपल्याला आणि ते जगवायचं आहे. हा?
हो
सर्वांना लक्षात राहील? काय करायचंय?
झाड लावायचं ते दत्तक घ्यायचं आणि ते जगवायचं
छान. दुसरं?
प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करायचा नाही
कोणती पिशवी वापरायची?
कापडी पिशवी.
कापडी किंवा.